प्रश्न दुसरा, छत्तीस व अठ्ठेचाळीस यांचा मूळ अवयव पद्धतीने लसावी काढा. इथे छत्तीस आणि अठ्ठा अठ्ठेचाळीस यांचे आपल्याला मूळ अवयव काढायचे आहेत. छत्तीसला पहिली जी काही मूळ संख्या आहे दोन, तिने भाग जातो कारण त्याच्या एकमस्थानी सहा आहे आणि म्हणून आपण दोनने तिला भाग देऊया. दोनने भाग देणे म्हणजे त्या संख्येचे निम्मे करणे. छत्तीसचे निम्मे होतात अठरा, अठराला पण दोनने भाग जातो, बे नऊ अठरा. आता हे जे नऊ आलेले आहेत त्याला काय दोनने भाग जात नाही, म्हणून आपण त्याच्या पुढची संख्या तीन आहे, तिने भाग जातो का शोधूया. तर तीनानं भाग जातो, तीन त्रिक नऊ, आणि तीन ही स्वतः मूळ संख्या आहे, तिला दुसऱ्या कोणत्याच संख्येने भाग जाणार नाही, म्हणून तीनानं तीनालाच भाग दिला. आता अठ्ठेचाळीसच्या अवयव पडूया. याचे अशा संख्यांचे भरपूर आपण सराव घेतलेला आहे आणि त्याचे व्हिडिओ उपलब्ध आहेत. शेवटी आठ आहे म्हणजे दोन्ही निश्चित भाग जाणार, देऊया. दोन्ही भाग देणं म्हणजे निम्म, हे करणं सोपं आहे. भाग देण्यापेक्षा अर्धे करणं सोपं आहे. म्हणजे चाळीस आणि आठ अठ्ठेचाळीस आहे, चाळीसचे निम्मे वीस आणि आठचे निम्मे चार चोवीस होतात. अशाच प्रकारे इथे चार आला आहे शेवटी, मग याला पण दोन्ही भाग जाणार, देऊया. चोवीसचे निम्मे बारा होतात. याच्या शेवटी पण दोन आहे, म्हणजे दोनाच्या शून्य दोन चार सहा आठपैकी अंक आहेच तो, म्हणून त्याला पण दोनने भाग जातो. बे सक बारा, नंतर बे त्रिक सहा आणि तीन एक तीन. हे मूळ अवयव काढणं वगैरे हे आपला सराव भरपूर झालेला आहे. आता छत्तीस म्हणजे दोन दोन तीन तीन यांचा गुणाकार लिहूया, दोन दोन तीन तीन. आणि अठ्ठेचाळीस म्हणजे दोन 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 दोन, दोन हा चार वेळा येतोय आणि तीन एकदा येतोय, तो खाली आहे. आता ह्याच्यामध्ये लसावी ह्या दोघांचा म्हणजे सामायिक अवयव आणि असामायिक अवयव ह्यांचा गुणाकार आहे. सामायिक अवयव पहिल्यांदा शोधूया. दोन्ही या ओळीमध्ये आहेत ते दोन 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 दोन. आता एकदा खुणा केल्या की त्यांना परत आपण विचारात घ्यायचं नाही आहे. हे दोन दोन आणि नंतर हा तीन आणि हा तीन असं आपण घेतलेला आहे. तर सामायिक अवयव आहेत एकाच संख्येतले वाचायचे, दोन्ही संख्येतले वाचायचे नाही, ते डबल होतात. दोन दोन तीन असे हे सामायिक अवयव झाले. दोन दोन आणि तीन हे सामायिक अवयव झाले. सामायिक अवयव आणि असामायिक, आता असामायिक म्हणजे दोन्हीकडे एकदाच आहेत असे. तर इथे तीन आहे, तो परत खून झालेले आपण विचारात घ्यायचे नाहीत. तर तीन दोन दोन हे खरोखरच दोन इकडे नाहीत, ह्या तीन इकडे नाही, हे दोन तिकडे नाहीत, म्हणजे हे असामायिक अवयव आहेत. म्हणजे तीन दोन दोन हे असामायिक म्हणजे सामायिक नसलेले अवयव आहेत आणि ते आपण इथे लिहून घ्यायचे आहेत. आणि मग आता गुणाकार करायचा आहे. गुणाकार कोणाचा करायचा आहे? दोन दोन तीन तीन दोन दोन येतो किती? बेदुने चार, चार त्रिक बारा, बारा त्रिक छत्तीस आणि छत्तीस दुने बहात्तर आणि बहात्तर दुने एकशे चव्वेचाळीस. अशा प्रकारे छत्तीस आणि अठ्ठेचाळीस या दोन संख्यांचा लसावी आलेला आहे एकशे चव्वेचाळीस.